कोल्हापुरात कसं कसं तर इथलं मैदान घासून कुस्तीचं असू देत की राजकारणाचं, इथं लढत जोरदार होते. यंदा सुद्धा बंटी पाटील, मुन्ना Mahadik या नेत्यांकडे लक्ष होतच, पण सोबतच एकनाथ शिंदे यांचा सुद्धा फोर्स कोल्हापुरात लागलाय. आता या फोर्समुळे झालंय काय तर फाईट घासून झाल्याचं चित्र हे उभं राहिलंय. मतदानाच्या आधी सुद्धा इथं टफ फाईटची चर्चा होती, जी मतदानानंतर सुद्धा बदलली नसल्याचंच बोललं जातंय. निकालावर पैजा लावण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूरमध्ये यंदा पैजा काही लावता येईनात, हीच गोष्ट चित्र स्पष्ट करण्यासाठी पुरेशी असल्याचं म्हणता येतंय. पण कोल्हापुरात नेमकं येतंय कोण हेच आपण पाहणार आहोत. अर्थात हे निकाल नाहीयेत तर अंदाज आहेत. मतदानानंतर स्थानिक पत्रकार, राजकीय विश्लेषक यांच्याकडनं व्यक्त करण्यात आलेले या अंदाजानुसार कोल्हापूरचं चित्र नेमकं काय आहे त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात पहिली जागा कोल्हापूर उत्तरची. काँग्रेसच्या मधुरिमा राजे छत्रपतींनी अर्ज मागे घेतल्यामुळं कोल्हापूर उत्तरची लढत ही अपक्ष राजेश Latkar आणि शिंदेच्या शिवसेनेचे राजेश क्षीरसागर यांच्यामध्ये वन टू वन झाली. कोल्हापूर उत्तरमध्ये लाटकरांचा होल्ड हा दलित आणि मुस्लिम भागामध्ये, हे मतदान बाहेर काढण्यामध्ये राजेश Latkar यशस्वी ठरल्याचं बोललं जातं. याशिवाय शाहूपुरी, राजारामपुरी अशा मध्यमवर्गीय वस्त्यांमधनं सुद्धा लाटकरांसाठी मोठ्या प्रमाणात मतदान निघालंय. लाटकरांना इथं बंटी पाटलांची मदत झाली आहे. पेठेमधनं हिंदुत्ववादी मतदार मात्र राजेश क्षीरसागर यांच्याकडे वळल्याचं स्थानिक पत्रकार सांगतायत. यात मध्यमवर्गीय वस्त्या असणाऱ्या भागात राजेश Latkar जर चालले असतील तर कुकरची जागा इथनं बसू शकते, पण हिंदुत्व आणि मायक्रो मॅनेजमेंट या दोन्हीच्या बळावरती क्षीरसागर यांनी सुद्धा मोठा जोर लावलाय. त्यामुळे कोल्हापूर उत्तरमध्ये घासून फाईट आहे, पण राजेश लाटकरांना किंचित एज आहे असं स्थानिक पत्रकार सांगतात. कोल्हापूर दक्षिणचं बोलायचं तर इथनं काँग्रेसकडनं ऋतुराज पाटील तर भाजपकडनं अमल Mahadik रिंगणात आहेत. सुरुवातीला कोल्हापूर दक्षिण काँग्रेससाठी अवघड जाईल अशी चर्चा होती, कारण अमल महाडिकांनी ऋतुराज पाटलांना चांगलंच आव्हान निर्माण केलं होतं. पण लाडकी बहीण योजनेवरनं मुन्ना महाडिकांनी सतेज पाटलांना फुलटॉस दिला आणि लढाई सतेज पाटील विरुद्ध मुन्ना Mahadik अशीच झाली. यामध्ये सतेज पाटील हे महाडिकांना उजवे ठरलेत असं स्थानिक पत्रकार सांगतात. विकास कामाच्या मुद्द्यावरनं पुन्हा गटातटाच्या राजकारणावर ही निवडणूक गेली, त्यामुळे इथनं ऋतुराज पाटील यांची सरशी होईल अशी चर्चा जोरात होतीये. त्यानंतरची जागा आहे ती kagal विधानसभेची. अजित पवार गटाचे हसन mushrif विरुद्ध शरद पवार गटाचे समरजित घाटगे असा इथला सामना झाला. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असलेल्या या जागेवर जोरदार टशन पाहायला मिळाली. मागच्या निवडणुकीपेक्षा इथं तब्बल दहा टक्के जास्तीचं मतदान झालंय. या वाढलेल्या टक्क्यामुळं अंदाज वर्तवणं कठीण असल्याचं स्थानिक पत्रकार म्हणतायत. पण हे वाढलेलं मतदान जर शरद पवारांनी तयार केलेल्या वातावरणामुळे असेल तर इथनं हसन mushrif यांची विकेट पडू शकते अशी जोरदार चर्चा आहे. पण हे मतदान जर मुश्रीफांनी बाहेर काढलेलं मतदान असेल तर मात्र इथं वेगळा निकाल पाहायला मिळू शकतो असं बोललं जातंय.
थोडक्यात इथं फाईट घासून असल्यानं वाऱ्याचा खरा रोख हा तेवीस तारखेलाच कळेल असं चित्र इथं तयार झालंय. आता राधानगरीमध्ये धनुष्यबाण विरुद्ध मशाल यांच्यात टफ फाईट झाली. ठाकरे गटाचे के पी पाटील शिंदेच्या शिवसेनेच्या प्रकाश आंबेडकरांना भारी पडल्याची चर्चा आहे. पण अपक्ष असलेल्या ए वाय पाटलांना मिळालेली मतं इथं डाव फिरवू शकतात. जर ए वाय पाटलांना जास्ती मतदान झालं असेल तर याचा फटका के पी पाटील यांना बसू शकतो. उद्धव ठाकरेंच्या सभेनं इथं वातावरण निर्मिती केली, त्याचा फायदा के पी पाटलांना होईल अशी चर्चा आहे. प्रकाश आंबेडकरांना नाराजीचा फटका बसू शकतो, पण ए वाय पाटलांची मतं निर्णायक ठरतील. राधानगरीचा किंचित एज हा के पी पाटलांना असेल असाच अंदाज इथल्या पत्रकारांकडनं वर्तवण्यात येतोय. यानंतर येते चंदगडची लढत, जी चौरंगी झाली आहे. शरद पवारांकडनं नंदिनी बाभुळकर, अजित पवार गटाकडनं राजेश पाटील, अपक्ष शिवाजी पाटील आणि अपक्ष अप्पी पाटील असे चार उमेदवार इथनं रिंगणात होते. इथं प्रत्येकाचा गट हा प्रभावी राहिलाय, त्यामुळे निकालावर ठामपणे पैज लावता येईना. अप्पी पाटील अपक्ष म्हणून उभे असले तरी त्यांनी म्हणावा तसा प्रचार न केल्याचा फायदा इथं शरद पवार गटाला होऊ शकतो. पण इथं प्रत्येक गटाचं जवळपास पन्नास हजार इतक्या मतांची ताकद आहे, त्यामुळे कुठला गट कुणाला धक्का देणार याचा अंदाज लावणं कठीण आहे. नेमका निकाल कुणाच्या पारड्यात जाईल हे तर लांबच, पण नेमका एज कुणाला मिळेल हे पाहणं सुद्धा चंदगडमध्ये महत्त्वाचं असणार आहे, ज्याचा अंदाज आता कोल्हापूरकरांना सुद्धा लावता येईना झालाय. यानंतर येते ती हातकणंगलेची जागा. ही जागा कोण जिंकणार हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सुजित मिणचेकर ठरवतील असं सांगण्यात येत आहे. hatkalangle विधानसभेतनं काँग्रेसचे राजूबाबा आवळे, जनसुराज्यकडनं अशोक माने आणि स्वाभिमानीचे मिणचेकर मैदानात होते. स्थानिक पत्रकार सांगतात की जर सुजित मिणचेकरांनी चाळीस ते पन्नास हजार मतं घेतली तर काँग्रेसचे राजूबाबा आवळे हे पडू शकतात आणि मिणचेकर जर वीस ते तीस हजार पर्यंत सीमित राहिले तर राजूबाबा आवळे पुन्हा आमदार होऊ शकतात. यात hatkalangle विधानसभेतील मुस्लिम आणि दलित मतदारांनी नेमकी काय भूमिका घेतली यावर सगळी गणितं अवलंबून आहेत. मुस्लिम आणि दलित मतदार भाजपच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे काँग्रेसकडे झुकले असतील तर राजूबाबा आवळे एक हाती निघतील असं सध्या हातकणंगलेचं चित्र आहे. जे हातकणंगले विधानसभेत तेच शिरोळमध्ये सुद्धा दलित आणि मुस्लिम मतदार शिरोळचं गणित ठरवतील असं स्थानिक पत्रकार सांगतायत. पण शिरोळमध्ये दलित आणि मुस्लिम मतदारांना मराठा फॅक्टर जोडला तर इथलं गणित पूर्णपणे बदललेलं दिसतं. शिरोळमध्ये काँग्रेसचे गणपतराव पाटील विरुद्ध शाहू विकास आघाडीचे राजेंद्र पाटील यड्रावकर अशी लढत झाली. यड्रावकरांना शिंदेच्या शिवसेनेचा पाठिंबा होता. दोन्ही उमेदवार तुल्यबळ, पण भाजपनं हिंदुत्ववादी लाईन घेतल्यामुळं इथला दलित आणि मुस्लिम मतदार काँग्रेसकडे वळण्याच्या शक्यता या वर्तवल्या गेलेल्या आहेत. हा मतदार काँग्रेसकडे वळलेला असल्यास आणि मराठा मतं बंटी पाटलामुळे काँग्रेसकडे झुकलेली असल्यास गणपतराव पाटील एक हाती लागू शकतात. पण दलित आणि मुस्लिम मतांचं विभाजन झालं नसेल तर निकाल घासून असू शकतो असं सुद्धा स्थानिक पत्रकार सांगतात. आता येतो तो शाहूवाडीचा निकाल. शाहूवाडीमध्ये ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर विरुद्ध जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे यांच्यामध्ये टशन झालेलं पाहायला मिळालं.
इथं लढाई ही जातीय समीकरणांवर गेली. सत्यजित पाटलांच्या मागं मराठा समाज उभा राहिला तर विनय कोरेंच्या मागं ओबीसी समाज उभा राहिला. त्यामुळं इथल्या लढतीचा अंदाज लावणं कठीण असल्याचं बोललं जातं. सत्यजित पाटलांसाठी ठाकरे गटाच्या एकाही मातब्बर नेत्यानं सभा घेतली नाही. ठाकरेंची सभा झाली असती तर वातावरण आबांच्या बाजूने फिरलं असतं असं स्थानिक पत्रकार म्हणतात. पण विनय कोरेंच्या संस्थात्मक राजकारणामुळे इथं फाईट रंगतदार झाली आहे. मराठा मतं एक गठ्ठा सत्यजित आबांच्या मागे उभी राहिली तर मशालीची सीट निघू शकते, पण सध्या इथं विनय कोरेंनाच एज असू शकतो अशा चर्चा होत आहेत. आता येतो तो करवीरचा सामना. करवीरमध्ये पी एन पाटलांच्या निधनानंतर तयार झालेल्या सहानुभूतीमुळे काँग्रेसचे राहुल पाटील वन साइड निघतील असं सांगण्यात येत आहे. शिंदे गटाचे चंद्रदीप नरके हे राहुल पाटलांपुढे प्रभावी उमेदवार होते, पण P N Patil plus Bunty Patil अशा दोन गटांची ताकद एकत्रित झाल्यानं इथं राहुल पाटील यांच्या बाजूने कौल झुकू शकतो असा अंदाज स्थानिक पत्रकारांचा आहे. आता येतो तो इचलकरंजीचा विषय. इचलकरंजीमध्ये भाजपचे राहुल आवाडे विरुद्ध शरद पवार गटाचे मदन कारंडे अशी लढत झाली. इथली लढाई देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमुळे हिंदू विरुद्ध मुस्लिम या ध्रुवीकरणावरतीच गेल्याचं सांगण्यात येतं. यात मराठा आणि मुस्लिम मतं ही तुतारीच्या मागे उभी राहिल्यानं भाजपच्या राहुल आवाडेंचं टेन्शन वाढलंय. पण आपल्या मॅनेजमेंटच्या जोरावर राहुल आवाडेंनी ही जागा रेसमध्ये ठेवली आहे. कारंडे यांना एज मिळाला तरी तो फार मोठा नसेल असा अंदाज ichalkaranji बाबतीत स्थानिक पत्रकार व्यक्त करतात. थोडक्यात कोल्हापूरमध्ये पंजाचं वातावरण तीन ठिकाणी आहे. कुकरकडे सगळ्या जिल्ह्याचं लक्ष आहे. धनुष्यबाण आणि कमळ घासून लढतीत दिसत असले तरी धक्का देण्यात तेही कमी नाहीयेत. त्यामुळे इथं पैज लावायची असेल, चर्चा असेल किंवा लढत असेल, सगळं काही काठावरचंच दिसतं. निकालाच्या दिवशी रंगत आणणारं आणि कुस्ती असो की निवडणूक, कोल्हापुरात सगळं जोरदारच होतंय हे सिद्ध करणारं कोल्हापूर यावेळी नेमकं काय करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूर जिल्ह्यात कुणाचा जोर असणार आहे? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.